सर, पॉईंट आउट करा ना.
सर्व एकाच पोलीस स्टेशनचे की वेगवेगळे?
वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे आहेत. त्याच्यामध्ये 25 आहेत, ते दोन घरफोडी ओपन झालेले आहेत युनिट वनने केलेल्या. त्याच्यामध्ये जवळजवळ 12 मोबाईल आणि काही सोन्याचा दागिना आहे. त्याच्यामध्ये तीन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. त्याच्या एक आरोपी अरेस्ट केलेला आहे.
दोन आरोपी.
आपल्या इकडं विक्री होणार आहे. त्या अनुषंगानं ACP detection 1 Shekhar Bagade साहेबांनी त्याच्यामध्ये ट्रॅप आयोजित केला पूर्ण टीमने आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक आरोपी अरेस्ट झाला. त्याचं नाव जुनेद शिबली अली असं नाव आहे आणि हा राहणारा आहे मूळचा बिहारचा, दरभंगाचा. आणि आपण याला याच्याकडून 2 किलो चरस, त्याची किंमत जवळजवळ 12,62,000 आहे मार्केट रेट त्याचा, आपण हस्तगत केलेला आहे. आणि याच्यात आणखीनही काही पुढं डेव्हलपमेंट आहेत. याला इंट्रोगेट केलं त्यावेळी असं लक्षात आलं की हा नेपाळवरून हा बिहारमध्ये सप्लाय झालेला आहे हा माल आणि बिहारमधून आपल्या इथं हा डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. आता याचं बॅक आपण ट्रॅक करत आहोत आणि याच्यामध्ये जे काही बिहारमधली काही लोक इन्व्हॉल्व आहेत आणि अशा पद्धतीनं हे आंतरराष्ट्रीय व्यापार हा चरसचा चालत आहे. त्याच्यावरतीही आपण पुढच्या आरोपी अरेस्ट करून याच्याकडून माल हस्तगत होण्याची शक्यता आहे. अतिशय उत्कृष्ट कामगिरी युनिट 3 क्राईम ब्रँचनं केलेली आहे या ठिकाणी. आणखीनही काही याच्यामध्ये डेव्हलपमेंट असतील तर आपल्याला ब्रीफ करण्यात येईल.
नेपाळ.
ठाणे पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा घटक 2 यांची टेक्निकल ॲनालिसिस आणि मोबाईलच्या मिसिंगबद्दल कारवाई चालू असताना अतिशय चांगली कामगिरी याच्यामध्ये युनिट 2चे सिनियर PI Yogesh Awhad यांच्या टीमला माहिती मिळाली. त्यानुसार ACP Shekhar Bagade साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हे कामगिरी झालेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 30 मोबाईल हस्तगत झालेले आहेत. हे जे 30 मोबाईल आहेत ते चोरीचे गुन्हे त्याच्यामध्ये दाखल आहेत. त्याच्यामधले गुन्हे आपल्याला ते मोबाईल मिळालेले आहेत. ह्याच्यामध्ये शांतीनगरचे जवळजवळ 5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत मोबाईल चोरीचे. निजामपुराचा एक आहे, भिवंडी शहरचा एक आहे, असे एकूण 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. याच्यामध्ये बाकीही जे मिसिंग मोबाईल आहेत हे जवळजवळ 25 मोबाईल शोधण्यामध्ये युनिट 2ला याच्यामध्ये सक्सेस मिळालेला आहे. आणि याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यालाही आपण अरेस्ट केलेला आहे. नावेद अन्सारी म्हणून हा आरोपी आहे आणि याच्यामध्ये आणखीनही काही लोक इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे आणि त्याचाही तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट 2कडून करण्यात आलेली आहे. टोटल मिळून 30 चोरीचे मोबाईल आणि 25 मिसिंग मोबाईल असे 55 मोबाईल हस्तगत युनिट 2ने केलेले आहेत. त्याची जवळपास किंमत 9. घरफोडीचा तपास चालू असताना युनिट 1चे सिनियर PI Dilip पाटीलांच्या त्यांच्या टीमला एका आरोपीची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं त्याला ताब्यात घेतला असता त्याच्यामध्ये जवळजवळ 12 मोबाईल आणि काही सोन्याचे दागिने असे निष्पन्न झालेले आहेत. याच्यामध्ये माहिती मिळाल्यानंतर या आरोपीला आपण पहिल्या ताब्यात घेतलं आणि बाकीचे 3 आरोपी त्याच्यामध्ये एकूण आपण अरेस्ट केलेले आहेत आणि याच्यामध्ये एकावरती जुनेही घरफोडीचे गुन्हे त्याच्याविरुद्ध दाखल आहेत. तर आणखीनही याच्यामध्ये काही इन्व्हॉल्वमेंट आहे का घरफोडीमध्ये, तो तपास चालू आहे. तर युनिट 1ने जी कामगिरी केलेली आहे त्याच्यामध्ये 12 मोबाईल आणि काही सोने असे एकूण आपल्याला जप्त झालेले आहेत. ठीक आहे.
सर. बागडे साहेब.